नमस्कार, मी Nitin Mirajkar. आजच्या भागात आपण पाहणार आहोत गेल्या 2-3 आठवड्यापासून जो महाराष्ट्रात एक विषय पेटत आहे किंवा एक महाराष्ट्रात विषय चर्चेत आहे तो म्हणजे मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाबाबत. बरेच दिवस मी जरा बाहेरगावी असल्यामुळे आठवडाभर मला काही व्हिडिओ शूट करता आले नाही, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तर संतोष देशमुख जे सरपंच आहेत मस्साजोगचे होते, त्यांचं नेमकं हत्या कशामुळे झाली, तर या हत्याकांडामध्ये सरकार किंवा प्रशासन आरोपींना का पाठीशी घालतंय किंवा आरोपींना का अटक करायला दिरंगाई करत आहे, तसेच मराठवाड्यातील मराठा समाजाच्या एकीचा विजय, या सर्व बाबतीत आपण आजच्या भागात विस्तृतपणे विश्लेषण करणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात संतोष देशमुख यांची हत्या का करण्यात आली. तर दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोग येथील पवनचक्क्यांच्या ज्या कंपन्या आहेत, म्हणजे पॉवर विंडच्या ज्या कंपन्या बऱ्याच प्रमाणात तिथं होत आहेत अलीकडच्या काळात, तर तेथील जे अधिकारी व कर्मचारी आहेत यांच्याकडं जे संशयित किंवा आरोपी आहेत त्यांनी खंडणीची मागणी केली व या खंडणी प्रकरणावर त्यांनी या अधिकारी व कर्मचाऱ्यांना मारहाण केली. तर यामध्ये प्रामुख्याने कोण होते? सुदर्शन घुले, त्यानंतर महेश केदार, प्रतीक घुले व सांगळे, याचं पहिलं नाव माहिती झालेलं नाही आहे. तर या लोकांनी 6 तारखेला मारामारी केली या कंपनीच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना तसेच सुरक्षा रक्षकांना. तर मस्साजोग येथील सरपंच या नात्याने कैलासवासी संतोष देशमुख यांनी या प्रकरणाची मध्यस्थी केली व या सर्व आरोपींच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार दाखल केली व गुन्हा नोंद केला. हाच राग मनात ठेवून 9 डिसेंबर रोजी या सर्व आरोपींनी संतोष देशमुख यांचं अपहरण केलं व अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात ॲक्च्युली कलाटणी म्हणा किंवा प्रकरण हे प्रकाशझोतात जेव्हा आलं की आष्टीचे आमदार सुरेश धस जे भाजपचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करून व या मराठा बांधवाला न्याय मिळवून देण्यासाठी, मराठा बांधव असेल किंवा त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी विधानसभेमध्ये सरकारला घेरलं व गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली.
व हा विषय पूर्ण महाराष्ट्रभर पेटून उठला. तर त्यांनी त्यात वर्णन देखील केलं की जवळपास 150 ते 160 वेळा त्याला लाथाबुक्क्यांनी स्ट्रोक मारून किंवा काठ्यांनी मारून त्याला तडफडून मारलं. जर त्याला डायरेक्ट गोळी घातली असती तरी चाललं असतं, पण तडफडून असं निर्घृणपणे व्यूहरचना आखून त्याला मारलं. अतिशय निंदनीय व असं विकृतीदायक कृत्य या नराधमांनी केलेलं बघायला मिळालं. प्रकरणामध्ये मास्टर माइंड वाल्मिक अण्णा कराड म्हणून जो धनंजय मुंडे यांचा राईट हँड आहे त्याचं नाव पुढे येत आहे. तर वाल्मिक अण्णा कराड कोण आहेत? तर वाल्मिक कराड हा जो व्यक्ती आहे तो गेल्या 35-40 वर्षापासून गोपीनाथ मुंडे जे कैलासवासी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री गृहमंत्री होते व केंद्रीय मंत्री होते, त्यांचे तो घरातली कामं करण्यासाठी त्यांच्याबरोबर तो नोकर म्हणून जॉईन झाला होता. त्यांच्या घरी त्यांची घरकाम किंवा इतर सगळीच कामं तो करत होता. त्याच अनुषंगानं त्याची ओळख पंडितांना मुंडे असेल किंवा धनंजय मुंडे असेल यांच्याशी झाली व तिथून धनंजय मुंडे व त्यांचं मैत्रीत रूपांतर झालं. 1990-95च्या काळानंतर त्यांना राजकीय महत्वाकांक्षासाठी त्यांना मग समाजकार्य व राजकारणात शिरला. म्हणजे त्यांची प्रत्येक कामं तो हँडल करत होता मुंडे कुटुंबियांची. व तिथून मग आष्टी परळी पालिकेला नगरसेवक, नगराध्यक्ष वगैरे अशी विविध पद्धतीनं धनंजय मुंडे यांच्या सहकार्यानं मदतीनं भूषवली. असं म्हणतात की धनंजय मुंडे हे कोणताही निर्णय घेणार असेल तर त्या निर्णयासाठी वाल्मिक कराड यांचा विचार ते घेतात. म्हणजे त्यांचं कोणतंही पान हे वाल्मिक कराड यांच्याशिवाय हलत नाही. तर तेच सुरेश धस असतील किंवा इतर जे संतोष देशमुख यांचे सहकारी असतील, बीड जिल्ह्यातील इतर नेते असतील, यांनी वाल्मिक कराड हे या पाठीमागं मास्टर माइंड आहेत असं वेळोवेळी उल्लेख केला व तपासाची सूत्र त्या दिशेने हलली. अर्थातच देवेंद्र फडणवीस यांनी देखील सुरेश धस यांच्या मागणीचा विचार करून जे बीडचे जिल्हा अधीक्षक होते, पोलीस अधीक्षक, त्यांची बदली केली व नवीन आता तिथं SP त्यांनी अपॉइंट केलेलं आहे व या तपासाला आता गती मिळालेली आहे.
त्यातच या गेले 3-4 दिवस झालं सामाजिक कार्यकर्ता व आम आदमी पार्टीच्या माजी नेत्या अंजली दमानिया यांनी देखील याविषयी थोडंसं रान पेटवलेलं बघायला मिळत आहे. या हत्येमागं अजून एक कारण देखील येते की लोकसभा 2024ची जी इलेक्शन झाली त्यामध्ये पंकजा मुंडे या पराभूत झाल्या व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे हे विजयी झाले. एक काठावरचा विजय जरी मिळवला पण यामध्ये तेव्हापासून मराठा विरुद्ध वंजारी अशी देखील अँगल देण्याचा प्रयत्न सर्वच म्हणजे स्तरातून होत आहे किंवा मराठा समाजाकडून देखील करण्याचं म्हणजे आहे. पण याबाबत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मात्र त्याचं खंडन केलेलं आहे की त्यांचं म्हणणं आहे की गेली 22 वर्षापासून आम्ही गावामध्ये मराठा व वंजारी हे गुन्ह्या गोविंदाने राहत असून याचा यामागे काय एक उद्देश असावा असं मला काय वाटत नाही किंवा हे हत्याकांड ह्या वादातूनच झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर वाल्मिक कराड यांचं नाव का चर्चेत राहत आहे किंवा बीडचा बिहार झालाय हा गेले वर्षभर झालं आपण सर्वसामान्य नागरिक ऐकत आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये बीडमध्ये अशी एक गुंडगिरी प्रवृत्ती उदयास आले की खंडणी असेल किंवा अपहरण करून किंवा काही मोक्याच्या जागा बळकावून कमी दरामध्ये व त्याला विरोध केला तर त्यांची मर्डर देखील करण्याची म्हणजे पुढची स्टेप ह्या गुंडांकडून करण्यात आलेली आहे व याला पाठराखण तिथले स्थानिक आमदार असतील किंवा मंत्री यांच्यामार्फत होत आहे. यात अर्थातच धनंजय मुंडे यांचं नाव पुढे येत आहे, पण मी काय असं त्यांच्याविषयी पुरावे नसल्यामुळे त्यांचं नाव मी थेट आरोपी म्हणून उल्लेख करत नाही. कारण की राज्याच्या राजकारणामध्ये बघितलं असेल तर प्रत्येक जिल्ह्यात असे गुंड प्रवृत्तीचे आमदार आहेत, म्हणजे व्हाईट कॉलर गुंड म्हणता येईल असे आमदार बरेच आहेत की ज्यांची नावं आपल्याला माहिती आहेत पण आपण घेऊ शकत नाहीत किंवा त्यांच्या विरुद्ध काही ठोस असे पुरावे नाही आहेत. त्यामुळं मी या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव काही घेऊ इच्छित नाही, पण वाल्मिक कराड हे मात्र मास्टर माइंड आहेत. ते कुठं लपून बसलेत, कुठे आहेत, कुठे not reachable आहेत हे याचा शोधच लागत नाहीये. व देवेंद्र फडणवीस यांनी देखील हे प्रकरण सिरियसली घेतलं पाहिजे व लवकरात लवकर या आरोपींना अटक करायला पाहिजे. आता शेवटच्या कन्क्लूडच करतोय मी एपिसोडचा. दोन गोष्टी सांगायच्या आहेत. पहिली गोष्ट की सरकार या गुन्हेगारांना पाठीशी का घालतंय, कारण की धनंजय मुंडे हे अजितदादा पवार तसेच देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. बीडच्या राजकारणात त्यांचा मुख्य रोल आहे. आता जिल्ह्याचे नेते म्हणून ते उदयास येत आहेत. पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांनी असणारे कौटुंबिक व राजकीय वाद आता मिटवले असून धनंजय मुंडे यांनी आता बीडचं राजकारण हातात घेतलेलं आहे. याच्यामुळेच कुठंतरी धनंजय मुंडे अडचणीत येऊ नयेत म्हणून या प्रशासन किंवा सरकारकडून धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून वाल्मिकी कराड यांना अटक करण्यात दिरंगाई होत आहे. तसंच दुसरा शेवटचा एक जाता जाता पॉईंट सांगू इच्छितो की गेल्या 2 वर्षापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली जे मराठा आरक्षणाचं रान पेटवलं गेलं, त्याच्यामुळे मराठवाड्यातील मराठा समाज मात्र एका छताखाली एकत्र आलेला या संघर्षात दिसत आहे. कारण कालच बघितलं आपण की रेणापूर येथे मूक मोर्चा किंवा निषेध मोर्चा काढण्यात आला. त्या व्यासपीठावर सर्व पक्षीय नेते, आमदार व लाखोच्या संख्येनं लोक उपस्थित होते. कैलासवासी म्हणजे मृत जे होते संतोष देशमुख, ज्यांचा खून करण्यात आला, त्यांची मुलगीचं आपण जे भाषण बघितलं असेल तर अंगावर अक्षरशः शहारे आले, लोकांनी हळहळ व्यक्त केली. जी मुलगी होती त्यांची भूमी देशमुख. तर मराठा समाजाचं इथं मात्र कौतुक करायला पाहिजे की आपल्या समाजातील एक सामाजिक कार्यकर्ता व चांगला कार्यकर्ता जो होता संतोष देशमुख, गावचा सरपंच होता, गावची शेती, घरची शेती करत तो लातूरमध्ये राहिला होता. लातूरमधून तो अपडाऊन करून म्हणजे त्याचे कुटुंबीय जी मुलं होती ती लातूरमध्ये शिकायला होती, कुटुंब त्यानं लातूरमध्ये शिफ्ट केला होता. लातूर मधून तो गावात शेती बघत गावचा विकास राजकारण करण्याचा त्याचा प्रयत्न होता व काही अपप्रवृत्ती किंवा नराधमांकडून त्याचा जो संसाराची घडी असेल किंवा डाव हे अर्धवट असं मोडण्याचं काम इथं झालेलं आहे. व मराठा समाजानं खास करून मराठवाड्यातल्या बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल किंवा उस्मानाबाद आता जे धाराशिव म्हणतोय आपण ते असेल, नांदेड इथल्या मराठा समाजाने एकी दाखवली व संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी एक संघर्ष उभा केला व सुरेश धस यांनी याचं नेतृत्व केलं व त्याचा विजय हा अंतिम टप्प्यात आहे. फक्त वाल्मिक कराडला आता अटक करायची राहिलेली आहे व काही दिवसातच या नराधमांना शिक्षा होईल अशी मी आशा व्यक्त करतो. व मराठवाड्यातले मराठा समाज जसा एकवटला आहे तसा पश्चिम महाराष्ट्रात देखील मराठा समाज तुलनेनं सधन असल्यामुळं जरा शांत आहे. त्यांनी देखील याचा बोध कुठेतरी घ्यावा व आगामी काही अशा घटना कोपर्डी असेल किंवा ही आता मस्साजोग केज तालुक्यातील जी नमिता मुंदडा ज्या भाजपच्या आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघातली ही घटना आहे, तर त्या कुठेही या गोष्टीबद्दल वाच्यता करताना दिसत नाहीत, कारण की कुठेतरी या गोष्टीचं वाच्यता केली तर वंजारी समाजाला आपल्या अंगावर घेतल्यासारखं भीती त्यांना वाटत आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातले मराठा समाजानं याचा बोध घ्यावा. तसंच या राज्यकर्त्यांना माझं विनंती आहे की अशा अपप्रवृत्तींना कुठंतरी वेळीच रोखून सुसंस्कृत जो महाराष्ट्र, यशवंतराव चव्हाण साहेबांचा जो वारसा असलेला महाराष्ट्र आहे, ते जर पावित्र्य टिकवण्याचं काम आपल्या मार्फत व्हावं. गृहमंत्र्यांनी तातडीने दखल घ्यावी. त्यांच्या नागपूर जिल्ह्यात बऱ्याच गोष्टी अपहरणाच्या व बलात्काराच्या केसेस घडत आहेत, तशाच बीडमध्ये देखील घडत आहेत. तर कायदा सुव्यवस्था ही गृहमंत्र्याची जबाबदारी असते. त्यांनी देखील ही आपली गोष्ट त्यांनी म्हणजे जो मोठं असं गृहमंत्रालय आहे त्यामार्फत कुठंतरी जबाबदारीचं पाऊल त्यांनी उचलावं व वेळीच या गोष्टी रोखाव्यात, एवढीच मी या व्हिडिओच्या मार्फत सरकार असेल किंवा तमाम मराठा बांधव किंवा मराठा समाजाला मी आवाहन करतो. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, कारण आम्ही निपक्षपणे निडरपणे गोष्टी किंवा काही जे सामाजिक राजकीय विषय असतील ते आपल्यासमोर निर्भीडपणे व्यक्त करत असतो. तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या ग्रुपवरती शेअर करा. धन्यवाद.